गणेश मंडळाला आपण भेट देणार आहोत आणि आतमध्ये त्या गणेश स्थापना कशी झालेली आहे किंवा याच्या मागचा इतिहास काय ते आकर्षक रोषणाई किंवा गणपतीची ज्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी. तर या मंडळात आल्यानंतर इथे मंडळात आल्यानंतर इथले जे पदाधिकारी आहेत, इथले जे सगळे काही सेवेकरी आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. माझ्यासोबत आता या मंडळातले म्हणजेच आपलं युवक उन्नती सार्वजनिक मंडळ जे आहेत त्यांचे सर्व पदाधिकारी आहेत, त्यांचे जे स्थापन करणारे आणि गेल्या अनेक वर्षापासून जे याची देखरेख करतायत आणि याच्या मागचे वेगवेगळे उपक्रम राबवतात, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. माझ्यासोबत आहे हे गणपती मी बघितलं खूप आतमध्ये आहे आणि तुम्ही तरीसुद्धा अत्यंत सुंदर पद्धतीने चांगले अशी हे केलेले. या गणपतीच्या खरं तर तुम्ही काही उपक्रम राबवता का, म्हणजे लोकांसाठी किंवा काही असं काही करता का?
खरं तर 1957 साली या मंडळाची स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काही वर्षातच 1957ला हे मंडळ स्थापन झालं.
म्हणजे 57ला स्थापन झालेलं आहे,
आमचे ज्येष्ठ त्यावेळेस ललित सन्मुत्रा सर असतील, गजेंद्र भावले असतील, सुरेश ठाकरे असतील, शेलुकर परिवार असेल, अशा अनेक आमच्या दिग्गज ज्येष्ठ मंडळींकडून या मंडळाची त्यावेळेस स्थापना झाली होती.
स्थापना झाली.
त्याच्यानंतर या मंडळाचा वारसा आहे VC Pawar असतील, वावरे कुटुंब असेल आणि सरपोतदार कुटुंब असेल, असे अनेक कुटुंबांनी या मंडळाला त्यांचं आयुष्य वाहून दिलं आणि हे मंडळ आस्थागायत सुरुवात आहे. आणि जो आपण आत्ता बघताय श्रीमंत राजा, हा श्रीमंत राजा बसून आपल्याला जवळपास 18 ते 19 वर्ष या श्रीमंत राजाला झालेली आहे.
ती परंपरा चालू आहे आपल्याकडे.
ही मूर्ती आपण स्थापन केली. आपल्याकडे पहिले POPची मूर्ती होती, पण नाशिक शहरात विसर्जनाला एवढी जागा नसल्यामुळे आम्ही ही कायमस्वरूपी फायबरची मूर्ती आम्ही ही या नाशिककरांना आशीर्वाद देण्यासाठी या श्रीमंत राजाची इथे स्थापना केली आहे.
बरं.
आणि नाशिककर याला नवसाला पावणारा असा श्रीमंत राजा बसला. तुम्ही जर संध्याकाळी बघाल तर इथे हजारो चिठ्ठ्या या नवसाच्या स्वरूपात इथे येऊन आलेल्या असतात.
म्हणजे चिठ्ठ्याचं काही असं वैशिष्ट्यच इथे समजायचं,
हा लोक त्यांच्या अडीअडचणी असतील, त्यांच्या जे काही नवस असतील ते चिठ्ठ्यांमध्ये लिहितात, बाप्पाच्या चरणी अर्पण करतात.
अर्पण करतात.
मग जसं
नवसही पूर्ण. अच्छा, म्हणजे खरं तर आपल्याकडे जे नवशा गणपती आहे त्याच पद्धतीने.
नवस पूर्ण आताच पहिल्या दिवशी नवस पूर्ण झाला, दुसऱ्या दिवशी त्यांनी लगेच नवस फोडायला आले. पिंपळगावचे गृहस्थ होते आपले.
खूपच छान.
हो, त्यांना मुलाचा हे होतं, तर ते मुलाचं मागच्या वर्षी त्यांनी नवस केलेला, या वर्षी त्यांचा मुलगा झाला, त्यांना त्यांचा नवस पूर्ण केला.
होय, बर,
11 किलो लाडू आता उद्या आपल्या नवस फेडायला येणार आहेत.
अरे वा, खूपच छान.
असतील किंवा असे काही सोशल ॲक्टिव्हिटीज करतात की?
खरं तर करतात का, कारण की मुख्य हाच उद्देश असतो. कारण लोकमान्य टिळकांनी ज्यावेळेस या सगळ्यांची पार्श्वभूमी जर बघितली तर हीच एक पार्श्वभूमी. तर आपण काय करतो?
नक्कीच हे जे तुम्ही चाळ बघतायत, तुम्ही जसं म्हटले की मेन रोड पासून आतमध्ये गणपती, ही चाळ आहे खरी.
होय, आतमध्ये अगदी. हां,
ही विविध जाती धर्माच्या लोकांनी ही चाळ भरलेली आहे.
बरोबर,
आणि हे सगळे जाती धर्माचे लोक, मुस्लिम असतील, सिंधी असेल, गुजराती असेल, मराठी असेल, मुसलमान असतील, असे अनेक जण या मंडळाचे सभासद आहेत आणि ते लोकोपयोगी कार्यक्रम करत असतात. आमच्याकडे वर्षभर इथे शैक्षणिक उपक्रम चालू असतात. लहान मुलांना, गरीब विद्यार्थ्यांना वही पुस्तकं वाटपाचे कार्यक्रम असतात, रक्तदानाचे कार्यक्रम असतात.
खूपच छान.
त्यानंतर नेत्र तपासणी आमची महिन्यातून 4-6 महिने 6 महिन्यातून आम्ही या परिसरातल्या गणेश भक्तांना आम्ही जे ज्येष्ठ वयोवृद्ध लोक आहेत त्यांना आम्ही चष्मे वाटपाचे कार्यक्रम करतो.
त्यानंतर मोफत चष्मे वाटप.
त्याप्रमाणे रक्तदान शिबिरं आम्ही भरवून हे रक्त गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्याचं सुद्धा काम मंडळ करत असतं.
आम्ही 1000 झाडं लावण्याचा संकल्प केला होता मागच्या वर्षी, ते लावले पण, कंप्लीट पण झाले.
मग लावलीत आपण, खूपच छान.
आता यावर्षी पण त्याचप्रमाणे जागर स्त्री शक्तीचा असा उपक्रम आम्ही वर्षभर राबवणार आहे.
होय,
त्यामध्ये विविध कॉलेजेसमध्ये जाऊन महिला सशक्तीकरण असेल, त्याचप्रमाणे आपले सेल्फ स्किल डेव्हलपमेंट असेल, सेल्फ डेव्हलपमेंट असेल, सेल्फ
बरोबर,
Self defence.
Defence असेल, त्याप्रमाणे आम्ही असे लेक्चर्स वगैरे आणि विविध प्रकारचे जे CP आपले त्यांच्याकडून लेक्चर्स वगैरे ऑर्गनाईज करणार आहेत.
खूपच छान. खरं तर तुम्ही सगळ्यांनी खूप महत्त्वाचा वेळ दिलेला आहात आणि या गणपतीचं जे काही वैशिष्ट्य होतं तुम्ही सगळ्यांनी सांगितलेलं आहे, त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. हे मंडळाच्या बाहेरच ही सुविधा आहे. जर तुम्ही इथे आलात तर इथे नक्कीच तुम्ही या आणि त्याचा आस्वाद घेण्याचा प्रयत्न करा की कशा पद्धतीने मशाजर आहे किंवा काय काय. बाबा कसं वाटतंय? व्यवस्थित आहे? पायाला आराम वाटतंय का? कायमच असं वाटतं की असे उपक्रम जे आहेत ना ते सगळ्यांनी राबवावेत, जेणेकरून किमान काहीतरी एक चांगला उपक्रम. आणि मी आत्ताच म्हटलं जसं लोकमान्य टिळकांचा हेतूच असा होता की ज्यावेळेस एखादी गणपती स्थापन करावं तिथे सामाजिक उपक्रम राबवले जावेत आणि हे इथे या मंडळाच्या समोर आपल्याला दिसून येते. जर तुम्ही इथे आलात तर नक्कीच या इथे आज तुम्ही भेट देऊ शकता आहात. निशुल्क आहे, कुठल्याही प्रकारचे इथे तुम्हाला शुल्क लागणार नाही. Thank you मित्रांनो, चलो बाय. असेल की युवक उन्नती सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ या मंडळाला मी आता भेट दिली आहे आणि मी असा एक विचार करतोय की प्रत्येक गणेश मंडळाचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे, त्यांची स्थापना कधी झाली आहे किंवा काय. अगदी आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे गणपती मंडळ तुम्हाला दिसू शकतंय.